अरे माचीस आहे ना आपल्यावर.
इथे आहे ना जादूवाला बाबा.
जा
कोंबडी टाकायला घेतलेली आहे मस्त.
कोंबरी नाही, कोंबडा.
कोंबडा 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 मस्त पैकी.
डायरेक्ट तू जेंडर नको ना चेंज करू. सो मंडळी काय ते मेहनत बघा, डोळे बिले भरले आमच्या पाण्यात चुलीवर. जो आनंद आहे ना गगनात मावत नाही.
मार्च मध्ये आहे ना, मार्च एंडिंगला आहे.
ए जेवून जा का वहिनी, जेवून जा. ए विकीदा जेवून जा. चला मी
तुमच्या पोरीची आहे ती पिशवी.
आमच्या पोरीचे म्हणून सांगतो. वहिनी कुठे झालं? हा असा. अरे मंडळी मी दोन वेळा भात घेऊन जेवून आलो तरी या उठत नाही जेवण. आणि हे सेक्शन वाले पण येऊ शकता बिंदास. वाव कशी किलो इकडं?
पाचशे रुपये किलो. पाचशे
पाचशे. कोंबडा धावला बघा, बिसलेरीचा पाणी. वा, छान पाणी नाही काय नाही, एकदम नितल पाणी आहे. तुम्ही बघू शकता का माझा पाय पण दिसतो.
पाणी बघ, पाणी बिसलेरी पाणी आहे बघ.
हा बिसलेरी पाणी. जेवण विथ दिस व्ह्यू, मस्त गावठी कोंबडा. तिन्ही दिवस सोय होल ना?
लग्नाला ये बरं तीन दिवस मग नक्की.
हा. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. आपण आज बाहेरून सुरुवात करतो कारण आतमध्ये गेले आपली लाईट, त्याच्यामुळे आज आपण बाहेरून सुरुवात करतोय. आणि आज आपण चाललेलो आहोत इकडे कुठे झालं मलाच नाही माहिती, वाल कसं काहीतरी बोलतात मला नाही माहिती. आता आपण जर सध्या आपण जाऊया विनोद दादा, तुम्ही जे प्रयागराजचे ब्लॉग बघितला असेल त्याच्यामध्ये आम्ही जे चौघं होतो ती आमची छोटीशी आता पार्टी करायचा विचार आहे. सो आधी आपण विनोददाच्या हॉटेलला जाऊया आणि तिकडे आपण डिस्कस करूया कुठे जायचं. मला एक्झॅक्टली माहितीच नाही आहे, ग्रुपला चर्चा चालू होती आणि डायरेक्ट आता मी निघलोय. सो आता भेटूया आपण तिकडे. चला. काय आला काय झाला? आम्ही काय
साडेबाराला येणार होता, तो एकला आला.
साडेबाराला येणार होतो, एकला आलो. ठीक आहे ना, थोडासा होतो ना उन्नीस वीस. आणि आता आपण आलो काय हा ते काय अर्धा घंटा काय एवढा मोठा.
उन्नीस वीस बीस मिनट पहले बोले थे वो निमका नाके पे आए, निमका नाका तो इधर ही है, दो मिनट लगते हैं.
अरे इथे ट्रॅफिक होती टिटवाळ्याला, सच्ची में सच्ची में इथे ट्रॅफिक था. आणि आता आपण आलो आहोत विनोद भाऊ यांच्या रेस्टॉरंटला, ज्याचं नाव आहे हॉटेल कोलीवाडा. कुठं आहे ना रे? हा हॉटेल कोलीवाडा. आणि डोंट वरी, हे सगळं बघून तुम्ही घाबरून जाऊ नका, फॅमिली बिंदास या. फॅमिली सेक्शन आपला वेगळा आहे बघा इकडं, इकडं फॅमिली सेक्शन एकदम वेगळा आहे. तो काय समोरच दाखवतो ना फॅमिली सेक्शन. आणि जो तुम्ही जे जे हे बघितलं त्याचा सेक्शन हे इकडे आहे, रेग्युलर ए सी म्हणजे ए सी वगैरे सर्व काय. आणि आतमध्ये तुम्हाला असा काहीसा आहे. सो तुम्ही मस्ट विजिट करू शकता इकडे. आणि फॅमिलीसाठी पूर्ण वेगळा सेक्शन आहे, सो तुम्ही इकडे येऊ शकता. आणि हे सेक्शनवाले पण येऊ शकता बिंदास, नाव घ्यायची गरज नाही. सो चला आता निघायचं का थांबाचा वस्तीला?
चला चला थांबून तरी काय करणार
आल्यापासून मंडळी माझ्या मला फोन लावता एवढा टाइम. आता किती टाइम झाला? तुम्ही किती टाइम लावला?
आमचा काय ना,
मान्य आहे रेस्टॉरंटचे काम आरपाला टाइम लागतो ना आटपाला, तरी पण.
आमचं काम झालेलं आहे.
आणि मंडळी तुम्हाला दाखवलं तिकडे फॅमिली सेक्शन, इकडे तुम्हाला ए सी सेक्शन आहे. भाऊ कुठे झाला?
बालकस नदी.
बाल कुठला
बालकस.
खडवली.
मला पण नाव नाही माहिती, वालकस का बालकस.
वालकस वालकस.
आणि ज्यांना नॅचरल हवेत बसायचं असेल त्यांनी इकडे बसू शकता. खूप ह्यूज आहे म्हणजे रेस्टॉरंट. तिकडे फॅमिली, इकडे ए सी आणि इकडे नॉन ए सी पण आहे. आणि पार्किंगची सुद्धा सेवा तुम्हाला मिळेल इकडे सगळं. आणि जसं तुम्ही टिटवाळा मंदिर आहे, या याच्या घराच्या मागे टिटवाळा मंदिर, टिटवाळा मंदिरपासून जसं तुम्ही इकडे येता लगेच तुम्हाला असं हॉटेल कोळीवाडा म्हणून मिळेल. आपल्या कोळ्यांची शान टोपी पण आहे वरती, असं कोळीवाडा हॉटेल कोळीवाड्याला मिळेल. आणि जसं तिकडे वरती तुम्हाला स्टे करायचं असेल तर मनाली पॅलेस सुद्धा आहे वरती. हा बघा लॉजिंग वगैरे बोर्डिंग ते पण आहे, कोणाला स्टे करायचं असेल तर. आणि आता आपण पुन्हा एकदा तीच गाडी सज्ज झालेली आहे. असं वाटतं परत प्रयागराजला झालोय. बघा अजून तरी काही काढला नाही महाकुंभ मेला प्रयागराजचा. असं वाटतं परत प्रयागराजला. ए विनोददा, हे परत असं वाटतं प्रयागराजला चाललो काय. हे स्टिकर या बघून
प्रयागराज ट्रिप सक्सेसफुल झाल्यामुळे आम्ही पार्टी करायला चाललोय आणि आमचे अशोक शेठ दळवी आलेले आहेत ते गुरवलीचे.
आता पार्टी करायला चाललो आहे. आणि बराच वेट केला. ते कुठले गुरवलीचे, तर ते तिकडून गाडी फिरवली.
हा
सो आता चला आपण पण निघूया, भेटूया पुढे. आमचा हॅलो आलेला आहे. गिरीश भाऊ इकडे तोंड तर दाखव. आले एवढा हिरो तोंड लपवतो बोलला म्हणजे.
मेन सप्लायर, मेन मुर्गा सप्लायर.
कुठला सपला
डिक्कीन ठेव त्याला, डिक्कीन ठेव बोलू.
कुठे गेला? कोंबडा घेऊन आले मंडळी गावठी मस्त गिरीश भाऊ.
बस हे असं बस चल आता तिथे लांब जायचंय.
आणि अशी सगळी मंडळी आपल्या सोबत आज आहे. आणि लगेच चष्मा घातला. वा गिरीश भाऊ, एवढा टाइम काही पद्धत आहे का यायची?
दिसायला पाहिजे. बघू रे कसा कोंबडा. बघा म्हणली कोंबडा बघा कसा लवतालेला.
कापून आणले का?
नाही जिंदे मग कापाचा इथं आता त्याला.
जिंदा नाही का? आता कापायला लागेल.
तू परत बोलायला आणलंय. हा मुर्दार आणले बोलायला, बोलाल मुर्दार आणले.
काय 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 तुम्ही काय बोला, काय काय आणले तुम्ही काय बोला?
हा मुर्दार आणले बोलाल.
म्हणून जिवंत झाला काय? सो आता मंडळी बघूया, आता आमची मंडळी जमा झालेली आहे सगळी.
आरा आणलंय ओरिजिनल. अरे काय तू विसरलास तू.
आता आपण निघूया पुढे, चला.
नाही बस.
सो मंडळी आता आम्ही कोंबडा वगैरे कापून घेतलेला आहे. आम्हाला सगळं आम्ही आता दारू, आमच्यात पण या पार्टीत पण कोणी दारू वगैरे पित नाही, त्याच्यामुळे हेल्प पण घेतल्यात.
आता मच्छी मार्केटला आलो स्वर्गाला.
आणि आता यांना पाहिजे मच्छी. आता एवढा वाजले मंडळी दुपारचं दोन. आता मच्छी करतील कवा, मटण करतील कवा. आता बघू पडघ्याच्या मार्केटला आल्या. कंची घ्यायची आहे हे पापलेट नाही ते कावलात.
नीट बोल ना.
कावलं कावलं कावली कावली ते बघा.
अरे आहे आम्ही कोली आहे, आम्हाला घे ना, मला इथून मच्छी काय आहे.
काय पेटलं कावल्या.
कावल्या ते पापलेट आवश्यक थोडी ना असतात सातोरी. आणि इकडे मा पडघ्याचा मच्छी मार्केट तुम्हाला दाखवता. दुपारचं मला वाटलं बंद असेल, दोन वाजले तरी चालू असतं. इकडे कसा भाव आहे कोलबीला? काय भाव आहे इकडं? किती? दीडशे रुपये पाव म्हणजे सहाशे रुपये किलो. म्हणजे आपल्या इकडे स्वस्त आहे मंडळी कल्याणला. आमच्या इकडे बरे आहे जरा, साडेचारशे पाचशे पर्यंत देतात.
आता वाढ वाढलेला आहे, दोन दिवस झाले भाव वाढला.
हा मग दोन दिवस मी गेलो नाही आता, आता वारले मंडळी भाव.
कुंभमेळा जाऊन आलेला, पंधरा दिवस तुम्ही गेले नाही.
हा का?
हा, म्हणून भाव वाढलाय.
सो असा सगळा पडघ्याचा मच्छी मार्केट तुम्हाला एक अंदाज दिला मी. हे काय घेतला तुम्ही?
पापलेट पापलेट
पापलेट घेतले का?
आणि मंडळी यांना वाटले पापलेट हात, गिरीश भाऊला वाटला पापलेट हात.
नाही रे बाबा, पाणी मी आधीच बोललेलो, मी पान खावलं बोललो.
अरे ते कावला ते केला यावी कॅन्सल ना. आता घेतले आपण अं, वाव घेतली. वाव कशी किलो इकडं?
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो इकडं वाव चालू आहे. आपण अर्धा किलो आपल्याला चिका रोल, कारण आपला कोंबडा आहे. परत अजून स्टार्टर आयटम घेतल्या. एक एक खाणारा दिसत नाही आमच्याने, एकच एक खाणार आहे, बाकी सगळं हे असं पुष्कळ काम आहे.
चिकन चिल्ली आहे, तंदुरी आहे. पुष्कळ काम आहे.
गिरीश भाऊ पण डेंजर खाता असं मला वाटतं. ए बाबा असती रे असती का बाबा, का आवरी गाई कसली आवरी गाई. तो आता घेऊया आपण वाव घेऊनच पुढे चला. ताई, आता आम्ही पोचलो आहोत, आपली वालकस नदी तिकडे आहे आणि आता आम्ही पोचलो इथं. आमचं गाडी इथं आणली आम्ही वरते. आता काय गावसाला घेतले? पाठी गावसाला घेतल्या. कारण गाव गॅसच्या जवळ गेली नसेल माणसा तुम्ही.
कोण? मग
हा मी मी तर नाहीच गेलो पर्सनली, मी तर नाही गेलो गॅसच्या जवळ, पण इकडे येऊन कोयला पेटवा ना या पेटवा. असं मंडळी आता अरे माचीस आहे ना आपल्यावर,
इथे आहे ना जादूवाला बाबा.
हा जादूवाला बाबा माचीस आहे ना, असं माझा म्हणणं आहे. एवढी का मेहनत जी कामा बॉडी बघ मंडळी. यो आता मॉडेलिंगला जातं, याला आता साऊथ पिक्चरमध्ये काम करतं, तुम्ही बघितलं असाल. अं, सलवार पिक्चर बघितलं तुम्ही? सलवार त्याच्यामध्ये होता यो, पंजाबीमध्ये पण होता का?
नाही नाही, पंजाबी मूवी मध्ये पण होतं प्यार ना मानेगा हार.
प्यार ना मानेगा हार. आणि सलवार पिक्चरमध्ये पण ना तुम्ही अं, जो मेन लीड जो विलन होता ना, त्या लीड विलनचा भाऊ जो दाखवला होता ना तो यो आहे.
आणि तिथे ना नाही प्यार ना
त्याच्यामध्ये त्याचं नाव काय होता? सूर्यकांत काहीतरी नाव होता मंडळी. तर तो आहे इकडं आपल्याकडे सेलिब्रिटी पण आले. आता यो काका संचा आहे त्या, तर यो होते आता काशी आपला समजून पटापट काका संचा जवाचा वांदा करशील. सो आता मंडळी आता आमचं मेकिंग करू, चूल पेटवलेली आहे, आता भेटू पटापट.
झाला गिरीश बाबू.
चला कोंबडा धावला बघा, बिसलेरीचा पाणी, वा स्टँडर्ड पाना याला बोलतात. काय नव्हता कोंबडा धावाला बिसलेरीचा पाणी. काय ती मेहनत, काय ती मेहनत ना. आधी आपण आपण मंडळी कोंबडा शिजवणार आहोत. आपला गावठी चिकन जो आहे तो आपण आधी शिजवणार आहोत. आणि इकडे काकांचा झाला का की इकडे आपण मच्छी शिजवणार आहोत. सध्या आपला गिरीश भाऊने कोंबडा धवाला घेतले. सो आता नाही बस
तर म्हणले आता आपण अं, कोंबडी टाकायला घेतलेली आहे मस्त कोंबडा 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 मस्त पैकी डायरेक्ट.
कोंबडी नाही कोंबडा, डायरेक्ट तू जेंडर नको ना चेंज करू.
हा मस्त पैकी लपेट नाही तो जरा मसाला
मला असं का वाटतं कांदा पाका झाले म्हणजे कांदा बोलता ठेवून काय करायचा, ही काय पद्धत ठेवून काय करायचा म्हणजे?
तो अजून माझे आणले जास्त काय करणार दुसरा आपल्या काहीतरी
अरे जास्त आणलं जास्त टाकायचा, यो काय प्रकार आहे? काय यो यो कुठला मसाला?
मसाला सगळा सगळा मिक्स आहे.
कोळीवाडा स्पेशल आहे काय?
हा मिक्स एकदाच आणला ना तो.
असा असा सामग्री तर आणली, आता बघू मंडळी कसा लागतं,
मच्छी घेतली आणि मसाला नाही घेतला नाही, कसं काय करता.
बघूया आता खाऊनच. चला मंडळी स्टार्टर पहिले आपल्याला चिकन चिली, आणि आता आपण स्टार्टर सोबत आपला ब्रँड जो काही असतो हेल तो घेऊया.
व्हेज मध्ये पण आहे का आपल्याकडे बघ.
काय व्हेजमध्ये पण आहे मंडळी.
क्रिस्पी पोटॅटो,
काय आहे?
क्रिस्पी पोटॅटो
क्रिस्पी पोटॅटो का पनीर चिली आहे?
नाही नाही क्रिस्पी पोटॅटो व्हेज बुवा माणूस आहे ना आपला, शुद्ध शाकाहारी.
क्रिस्पी पोटॅटो आहे का? सो हे बुवा लोकांना मंडळी क्रिस्पी पोटॅटो सुद्धा आहे.
चाहिए
आणि त्यांनी मिरिंडा घेतलेला आहे, मी हेल घेतलेला आहे. असा आपला इकडे हे होत आहे, आपला कोंबडा होत आहे. आणि आता इकडे घेणार आहोत आपण मच्छी करायला. चला हा भेटूया पुढे. सो मंडळी काय ते मेहनत बघा, डोळे बिले भरले आमच्या पाण्यात.
चुलीवरचं जेवण खायचं आहे ना यांना. हा, सो आता भेटूया झाल्यावरच.
मीठ बघ, मीठ बघ जरा, मीठ बघ, मीठ बघ.
मीठ मला नाही समजत.
झाला की नाही? अरे बा, आता चेक तो.
हे बघा, असा कायसा कलर झालेला आहे आपला. सो मंडळी, मस्त इकडे चिकन चिली आपली, इकडे तंदुरी आहे मस्त आपली, आपलं मिरिंडा हेल आणि आपला हे दाखव.
आखिर रात नीचे मच्छी बनव.
हे मच्छी फ्राय बाम
बा
बम बम.
प्रयागराज नंतर गणप अं, जत्रा, जत्रा नंतर गणपती, असे वीस दिवस मी नॉनव्हेज नाही खाल्लं. मला वाटतं पहिल्यांदा एवढा मोठा उपवास झाला असेल माझा. आणि तेवढ्या दिवसात ना आज खायला घेतले, जो आनंद आहे ना गगनात मावत नाही.
मार्च मध्ये आहे ना, मार्च एंडिंगला आहे ना मूवी आज.
तो आता भेटूया एन्जॉय करून, चला. आणि आपली वाव आलेली आहे आणि ये राजपूत आहे, इसके भाषे में बाम क्या?
बम.
बाम बाम बी आलेले आहे आता आमची. मस्त लिंबू बिंबू निपलाला घेतले. सो आता भेटूया खाऊनच आपण, चला.
हॅलो
आता आपण अं, जे स्टार्टर वगैरे केलेलं आहे, अजून जेवण आपला बाकी आहे. आणि आता आपण चाललोय वालकस जी नदी आहे ही बघा, हे लोक गेले आतमध्ये. हे गाईज,
हॅलो गाईस.
ते तिकडे फोनवर बोलायला गेले, हॅलो हॅलो करते, रेंज नाही तरी हॅलो हॅलो करतं कवाशा. त्या बघ. सो हे सगळे गेलेत आंघोळ करायला आणि आता मी पण जातो. पण आता हे बघ, काही गरज आहे फोन टाकायची पाण्यात? कुछ जरूरत है फोन डालने का पानी में? सो आता
हॅलो.
सो हे सगळं गेलेत मंडळी, आता मी जातो. आता फोन आपला ठेवतो इथेच आणि जाऊया आता आपण पण आंघोळ करायला. चला. आम्ही पाणी झालं, पाणी खोल नाहीये पण धार आहे म्हणले बघा, पूर्ण आम्हाला खेचून घेतं पाणी.
ब्रिज ब्रिजचं काम चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट आपणच घेतलाय, कॉन्ट्रॅक्ट आपणच घेतलाय.
हा, तो कॉन्ट्रॅक्ट आपणच घेतलाय का?
हा
तर मंडळी, ही आहे वालकस नदी आणि हे बघा पाण्याला धार तुम्हाला इथून समजेल. हे बघा पूर्ण पाण्याला धार आहे बघा, पाणी खोल नाहीये.
हा लोकेशन लोकेशन सांगते ना, उडपी हॉटेल आहे ना हायवेचा,
उडुपी हॉटेल आहे ना इथला हायवेचा आपला, तिथून आतमध्ये आला का लगेच समोर तुम्हाला अशी वालकस नदी भेटेल.
तिथून आतमध्ये राईट साईडला समोर
आणि तुम्हाला काही जेवण बिवण बनवलं, आम्ही तर बघा तिकडे बसलेलो होतो त्या झाडांच्या मागे मस्त वरती.
ही वरती जागा आहे मस्त जेवण बनवायला लाईव्ह.
इथून पूर्ण आपला ही आपलीच आहे बॅग, तुम्ही इथं बिंदास बनवा, कोणी अडवलं तर सांगा, वि- विनोद देशेकरची माणसं आहोत, लगेच काम होतं.
हा हे गिरीश गिरीश जाधव, Girish from Chinchwali, from Chinchwali.
हा Girish Girish Jadhav man From Chinchwali, याचं तुम्ही नाव सांगा, वरती तुम्हाला डायरेक्ट जागा भेटेल. चुली बिली रेडीमेड नत, फक्त पाठीगावचा चूल पेटवा ना, जेवण बनवून घ्या. तर आता भेटूया आपण आता आंघोळ करून.
हा
मला मोबाईल ठेवायला जाऊन दे की लवांटा मी. गिरीश मोबाईल ठेव माझा. चला आता भेटूया आता आंघोळ करूनच. सो मंडळी बघा किती धार आहे, भले खोल नाहीये पण धार खूप आहे. तिथं थांबवतच डायरेक्ट घेऊन जातं. पुलाच्या इकडे गेलो तर आम्ही रिटर्न आलो आणि आता जरा साईडला येऊन बसलोय.
मस्त निवांत.
मस्त निवांत, घाण पाणी नाही काय नाही, एकदम नित्तल पाणी आहे. तुम्ही बघू शकता का माझा पाय पण दिसतो.
हे बघ, हे बघ. पाणी बघ, पाणी बिसलेरी पाणी हे बघ.
हा बिसलेरी पाणी.
नाही.
गिरीश भाऊ हे मी चाललो पुरा आता थोडा सरकलो डायरेक्ट म्हणेल धारमपुर दादा. सो खूप मजा येते, तुम्ही इथे येत असं या आईच्या गावात. हे बघा कसं उडी टाकली माझ्या वर्षा बिबरू काय पडला. हे बघा किती किती धार आहे बघा, तुम्ही आता अंदाज घ्या. हे बघा धार किती आहे. ओ हो जॉन इब्राहिम अब्राहिम काय तो.
ये इसका बोलते बॉडी.
इधर आके कर, इधर आके, इधर आके.
सो अशी सगळी मंडळी आपले आहे इकडे. आणि आता थोडा मोबाईल ठेवतो साईडला, पुन्हा एकदा भेटूया पुढे. हा चलो, आता आम्ही पाण्यातून निघलेलो आहोत आणि आता आम्ही गाडी जिथं आणलेली आहे. सो आता आम्ही इथे जेवण करून. सो मंडळी, असं जेवण विथ this view, मस्त गावठी कोंबडा, भाकर, कांदा, लिंबू, हेल आणि असा व्ह्यू, काय तो जेवण करायची मजा. हा हा, हाच तो खरा आनंद आहे. आम्हाला ऑप्शन होता फार्म हाऊसचा, पण आम्ही ऑप्शन हा निवडला, कारण हाच तो व्ह्यू आणि हीच ती मजा जेवायची. त्याच्यामुळं आम्ही हा ऑप्शन निवडला. नेचर जो नेचर असतो. सो आता भेटूया आपण जेवणच. मस्त मंडळी, आपल्या कोली गाणी, नवरा बरा ग बाय, कोली नवरा बरा ग बाय. आणि असं मस्त जेवण आपलं असं आणि व्ह्यू. सो आता भेटूया आपण जेवणच. तो मंडळी, आताच घरी आलो आणि आपल्याकडे आले आहेत आपल्या स्कूल फ्रेंड्स.
पण माझा
स्कूल डायरेक्ट बघा, यालाच बोलतात स्कूल, डायरेक्ट मारामारीची भाषा. काय भाषा, डायरेक्ट मारील. सो आता मिताक्षीचा लग्न आहे आणि ते आले. काय आहे? तिन्ही दिवस सोय होईल ना?
लग्नाला ये बरं तीन दिवस. मग नक्की.
हा, मिताक्षी, विकास, मंडळी, आपल्या आखी फॅमिली घेऊन या, लोटून टाकू आपण अख्खा इकडं.
मम्मी कुठे तुमची? चला, मम्मीच्या पाया नको पडू.
म्हणजे म- मी एकटाच येणार लग्नाला? अरे बापरे, किती संस्कारी आहे रे ही मुलगी.
कुठे चाची?
मम्मी.
हो ना, मला पटकन.
मंडळी, मित्र मैत्रिणी परिवारामध्ये माझं नाव टाकले हिने, आदेश पाटील ब्लॉगर. ते ब्लॉगर असते, व्ही व्ही फॉर ब्लॉगर, ते ब्लॉगर नसतं नाही.
हो.
सो मंडळी, दुपारी तिकडनं आलो आणि आता आपण चाललोय बड्डेला काकांच्या. जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं, काकांच्या मुलाच्या मुलीचा बड्डे आहे. सो आपण तिकडे चाललेलो आहोत आणि बरेचसे आपली फॅमिली आहे पूर्ण. सो अर्धे जण गेले आणि आता मी चाललोय. पटापट जाऊया आणि भेटूया आपण तिकडे. चला. बड्डे.
तू मध्ये जा ना.
अरे चाची मम्मी येतो मध्ये, इकडे बघ ना पहिले तू.
हा. धर.
घ्या, हा घ्या घ्या.
आयला तर लढतं पण घ्यायला नाही कमी होय. ए दीदी हॅपी बर्थडे,
हा
इथं पुरे पुरे या लोटला पुरे.
हॅपी बर्थडे.
आलो बाबा बाबा बाबा.
हे बघ मिसाईल आणले. ए विस्कीदा मिसाईल आणले. नंतर येऊन बसून जा तू या मिसाईल मध्ये जा बसून तू बघा.
गाड्या सगळ्या खाली पडल्या ना रे.
हे पकड असा ये नाही
या वहिनी या तुम्ही या. ए जेवून जा का वहिनी, जेवून जा. ए विकिदा जेवून जा, वरती जेवायला सोय केले, जेवून जा.
कुठं वरती ठेवले का?
हा जेवून जा, जेवल्याशिवाय जाऊ नको, जेवून जा.
घेऊन जा का?
हा चला आता दुसऱ्याला मी फोटो काढा जा वहिनी, काही इथं थांबा जा वस्तीला. मम्मी दुसऱ्याला फोटो. हा
हॅपी बर्थडे.
हा चला. ऐ यान काय आहे, सोना आहे काय जान? पिशवीन पिशवीन चायनी बिनी पिशवीनच ना, ती पिशवी माझ्यावर द्यायला आणले.
या कावा पण विचारते ना का, या कावा पण विचारते ना तुला,
हा मग या काय आल्या ना आता ब्लॉग मध्ये.
ना रोज ब्लॉग बघते ना तुझा.
हा का, धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे. हे ती पिशवी दे मला.
हो घ्या.
हा आता ब्लॉग मध्ये बोलतो घेऊन झाला मी,
तुमच्या पोरीची आहे ती पिशवी.
मग आमच्या पोरीचे म्हणून सांगतो माझ्यावर देऊन टाक. होय त्रिशा कुठे चालली? मंडळी ही पण एक छोटी ब्लॉगर आहे, हिच्या चॅनलला तुझ्या चॅनलचं नाव सांग. चॅनलचं नाव काय तुझ्या? विसरली. काय नाव आहे ने? त्रिशा वीरा ब्लॉग्स. आणि हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले ब्लॉग बघतो का तू? नक्की का? डोलं दे ना मला एक दिवस भाड्याने. डोलं डोले बघा मंडळी किती भारी आहेत ना. छोटी तर अजून भारी आहे. छोटी कुठे आहे? ती कुठे आहे अजून? ती छोटी तर गायबच झाले. नाही विनाताई वरती ठेवले ना जेवायला टेबल बिबल, कशाला खाली आवरी भूक लागलेली. अरे बापरे, त्यांना घाई होती मंडळी सगळे जेवढी बसल्या त्यांना घाई होती पक्की.
हे आम्ही पहिले इथे राहत, आम्ही जुन्या घरी राहत आम्ही.
कुठं इथं राहत? हा तो तिकडं, तो तिकडं घर आहे जुना.
हा जुन्या घरी राहत, यो नवीन घर आमचा.
ही कोणची?
ही कोणती काय माहिती,
अरे तू आमची ती सांगत तू. ही इकडे नाही मुंबईची आहे, आणली अशीच आम्ही थोडी. आता पक्का वर्ष आली इकडेच राहते ती. का आला
मग इथंच राहतो बोलतो.
बरीच वर्ष आली इकडेच राहते ती, नाही मुंबईची आहे.
झाला बिला देत का ह्यो? याला पाण्याला याला पोपट
होय हे मम्मी मी आहे वरती. आता माझ्या नात्यान काय लागल, पण माझा नाता काय लागल बोल.
बोलतो ब्लॉग बघता आम्ही तुमचा, असं बोलायचं होतं मेन म्हणजे ना. आता जाऊ दे कुठे प्रयागराजला ना महाकुंभला. मग आता पाप धावून आलो सगळं, आता परत करायला मोकलं. हा का, असंच प्रेम असू द्या नारायण देवाचे ना, मस्त. धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. आणि आता आपण आलो जेवायला आणि सगळी मंडळी बसलेली इकडे जेवायला.
आपल्या पोरांचं नाही बघायचं मग.
मग आपला सपोर्ट असू द्या असाच. अशी सगळी मंडळी जेवायला बसलेले आहे. तो आता नामचंदा माझ्या बरोबर आले ना, तू पुढे निघला लगेच. हा, तो आता मी पण घेतो जेवण. नामचंदा एकदा आपण चल जेवायला ना, स्वतः पळाला पुढं. बघू आता मेन्यू काय आहे. व्हेजच आहे मंडळी. इकडे पुलाव आहे. हे काय आहे रे, काय हे कुठला वाटाणा? छोले. मग वाटाणा छोले फरक असतं भाऊ. छोले आहे इकडे, पनीर चिली आहे इकडे, गुलाबजामुन इकडे, पापड मिरची लोणचा. सो आपण पण घेऊया थोडासा जेवण. मंडळी मी दोन वेळा भात घेऊन जेवण आलो तरी या उठत नाही.
माझा जेवण स्लो आहे बा, अर्धी भाकरी
जेवण नाही स्लो. मी सांगता काय या डेंजर बसला कपला वाटता भात भात वाटता कपला असं सांगून तुम्ही तरी उठा फटाफट.
हे उपवास जेवण नाही जात नाही, अर्ध्या भाकरी वाल्या. गुरुवारापासून उपवास चालू होता, अर्ध्या भाकरीवर चालले मी आता.
अरे लेट यायचा ना, म्हणजे काय डायरेक्ट झोपाला असं विकी, डायरेक्ट झोपालाच भेटला असं विकी भाऊ.
तयारी तर काढली का? बर्थडे गल्ली बोलते एवढं लवकर कशाला आला तुम्ही?
भाई लाईटी चालू बड्डे झाला नाही अजून आमचा.
वहिनी या मंडळी आता आल्या ना, वहिनी आणि दादा बराच टाइम घालला. काय आता लेट आल्यावर फुरसत मध्ये फोटो भेटेल म्हणून ते लेट आले आहे.
अरे आम्ही तुम्हाला मदत करायला उसल ठेव करायला, लोक जेवून जातील, आम्ही उसल ठेव करू दोघा, आम्ही पुढचा डोका लावलाय, बरोबर आहे ना माहिती? हा उसल ठेव करायला तुम्हाला लोक जास्त म्हणून
हे तुम्हाला जास्त जेवायचं आहे काय? जेवण झाला नक्की का? कुठं चालला कुठं चालला
कुर्ता बिर्ता घालू ना तुला कोणता माझा
चालला कुठं पण तू?
मसाला त्याचा ब्लॅक मला मी ब्लॅक घातल्या.
थांब ना. वहिनी कुठं एकटा कुठं झाला? वहिनीला घेऊन जा. वहिनी कुठं झालं? हा असा. अरे काय, अरे मोठी माणसा बसल्यान काही बसल्यान. अरे जिचा बर्थडे तीच नाही, तुम्ही जाऊन काय कराल? जा याला घेऊन, कोणाला माहिती. अय विकीदा, अय विकीदा, जा याला घेऊन, कोणाला माहिती कोणचा काय आहे कोणचा काय. फोटो काढला घेतले, फोटोग्राफर कुठं आहे? आता तुला घेत, मला घे थोडासा घेतला जेवाचा. ही काय जेवणाचा सुरू होतं का हिला? बघ मी काहीच नाही बोललो, ही बोलली. मी काहीच नाही बोललो, ही बोलली. मी काहीच नाही बोललो.
जेवतच नाही, सलाडच खाता नाही.
जेवत नाही तर सलाड खाता तेव्हाच एकदम पातळ झाले ना, स्लिम बघ किती पातळ आहे ना.
मी माझ्याशी जास्त जेवतो तरी हिची तब्येत नाहीये. आम्हाला कुठले आले काय माहिती.
माझी मी तीच परिस्थिती आहे ना. काय अर्धी भाकर खाली तरी पण वाढतं. तो आता मंडळी मी निघतो घरी.